नमस्कार, मी महिमा म्हात्रे म्हणजेच तुला जपणार आहे मधील मीरा. इट्स मज्जाच्या माय फर्स्ट सेगमेंटमध्ये तुमचं स्वागत आहे. आठवावं लागेल. मे बी ड्रेस घेतला होता मी माझ्या फर्स्ट पगारातून. अरे बापरे, ऑडिशन मी पहिल्या पहिल्या ऑडिशनला मी गेले होते माझ्या आईसोबत, बट ती समहाव माझी ऑडिशन झालीच नाही, कारण मी सकाळपासनं ठाण्यातच ऑडिशन होती, मी सकाळपासनं आले होते पालघरवरनं आणि संध्याकाळपर्यंत माझा नंबरच लागला नाही. आणि ठाण्यात असं झालं की काय करावं, मग मी आईला घेऊन रिटर्न गेले होते. सो माझी, आणि तेव्हा ओपन ऑडिशन्स असायच्या, सो माझी बेसिकली फजिती झाली होती. अजून तरी नाहीच केलं आहे कोणाला. जेव्हा ऑडिशनसाठी मी फिरायचे तेव्हा माझी आई माझ्यासोबत नेहमीच असायची, पण एक वेळ अशी आली होती की आईला बरं नव्हतं आणि बाबा आउट ऑफ इंडिया होते आणि माझं असं झालं की आता मला एकटीलाच जावं लागणार आहे. आई अजिबात माझ्या बाबतीत शुअर नव्हती, बट मी आईला म्हटलं की आई तू नेहमी असतेस, सो मी सगळं बघून ठेवलेलं आहे, मी जाईन, तू टेन्शन घेऊ नको. सो आई सतत फोनवर होती, पण मी तेव्हा प्रवास केला होता एकटीने आणि आईला थोडीशी भीती वाटली होती, बट मी चिल होते. नाईट आउट, हो, मी तर आत्ता आत्ता नाईट आउट करायला लागले. अगोदर मी नाईट आउट्स केलेच नाही आहेत स्कूल कॉलेजेसमध्ये, पण फार मी अजूनही केलेले नाही आहेत. पण मला असं वाटतं की मागच्या मागच्या सिरियलमध्ये आम्ही गर्ल्सने एकदा नाईट आउट केलं होतं, पण नाईट आउट पण नव्हतं ते, जस्ट कोइन्सिडेंटली आम्ही एकत्र थांबलो होतो शूटमुळे. माझे शक्यतो पदार्थ फसत नाहीत, कारण मला स्वयंपाक करायला खूप आवडतं आणि आमच्या घरात डिमांड असते की ताई आज हे बनव, मला हे खायचं आहे. पण मी एकदा खमण बनवलं होतं आणि मी ते ओव्हरकुक केल्यामुळे ते फुगून परत बसलं होतं आणि मला कळलंच नाही की ते का असं झालं. पण नंतर मी परत व्हिडिओ बघितल्यावर कळलं मला की मी ते 15 मिनिटाच्या ऐवजी 20-25 मिनिटं ठेवलं होतं. क्रश नाही अजून, मी कन्फ्युज्ड आहे आयुष्यात. <laughs> हो, मला फार आठवते. मी जसं म्हणाले होते मागच्या, तुम्ही माझे इंटरव्ह्यूज बघत असाल तर तुम्हाला कळलं असेल की मी पेजंट केलं होतं, बाबांना इच्छा होती म्हणून, आणि ते मुंबई लेवलचं पेजंट होतं आणि 3000 वगैरे लोक होती समोर आणि इतका मोठा ऑडियन्स मी कधीच फेस केला नव्हता आणि मी तेव्हा इतके घाबरले होते. आणि तेव्हाही ॲज युजल मी माझ्या पॅरेंट्सनाच आठवण करून मी त्यांना फोन केला होता आणि माझं झालं की बाबा मला कळत नाही मी काय बोलू, आणि बाबांनी मला खूप मोटिवेट केलं होतं तेव्हा. मला फार आठवते, बाबा बॅकस्टेज आले होते, बाबा म्हणतात की तू बिंदास कर, असं समज कोणीच नाही आहे आणि कोणी आपल्याला जज करत नसतं. आणि बाबांनी मला मोटिवेट केलं आणि मग मी ते म्हणजे तो स्टेज मी शेअर करू शकले. अदरवाईज मी थोडे घाबरले होते तेव्हा, कारण मी पहिल्यांदा एवढा मोठा ऑडियन्स समोर गेले होते.
मला स्पेशल वाटतो कारण या क्षेत्रात येण्यासाठी मी माझ्या बाबांच्या ऑफिसमध्ये मीटिंग होती आणि तेव्हा मी एक ऑन the spot केला होता परफॉर्मन्स आणि तो इमोशनल परफॉर्मन्स होता आणि सगळे इतके रडले होते तेव्हा. आणि बाबांना पण असं झालं की यार आपली मुलगी काहीतरी वेगळं करतीये आणि बाबांना असं झालं की तू ह्याच्यात करायला हरकत नाहीये. सो तेव्हा मला अवॉर्ड मिळाला होता तिथे. ऑन the spot केल्यानंतर त्यांनी तो वेळेवरती मला बक्षीस दिलं होतं आणि बाबा आणि आईची जी शाबासकीची थाप होती माझ्या पाठीवरती, मला असं वाटतं की ती सगळ्यात महत्त्वाची होती आणि तिथून माझी या करिअरला सुरुवात झाली. सो ते जास्त इम्पॉर्टंट आहे मला वाटतं. तो माझ्यासाठी सगळ्यात फेवरेट आणि महत्त्वाचा अवॉर्ड होता. नाही, मी जसं म्हणाले की मी फार आउटिंग आणि नाईट आउट्स नाही करत, म्हणजे माझा तो झोन नाही आहे क्लब्स वगैरे, क्लबला वगैरे जाणं, सो नाही. आणि माझ्या घरचे आई-बाबा ना जरा खूपच छान आहे, म्हणजे मी त्यांच्याशी काहीही शेअर करू शकते. त्यांनी ते बॉन्डिंग इतकं छान ठेवलं आहे ना की खोटं बोलायची खरंच गरजच नाही पडत. बाबांना म्हटलं की बाबांना फार विश्वास आहे माझ्यावरती. बाबा म्हणतात की हां ठीक आहे, ओके, फक्त आम्हाला कळवत राहा की कुठे आहे काय आहे, आम्हाला माहिती पाहिजे. नाही, आमच्या घरात असं आहे ना की आमच्या घरात मारत नाही, फार फार तर ओरडतात. लहानपणी मग मला आठवत नाही असं मार खाल्लाय, पण हा ओरडा खाल्लाय बाबांचा मी, असंच काहीतरी मस्ती केल्यामुळे, पण मार नाही खाल्ला. आमच्या घरात असं मारत वगैरे तरी नाहीच. 12वी नंतर मला दिला होता बाबांनी घेऊन, म्हणजे मी हट्ट केला होता. हट्ट म्हणजे मी म्हटलं होतं की बाबा मला पण फोन पाहिजे, आणि बाबांनी फार म्हणजे असं फार मागे लागायला लागतं तसं नाही लागू दिलं, कारण मार्क्स आणि स्टडीजमध्ये ओके ओके सगळ्या गोष्टींमध्ये पुढे असल्यामुळे बाबांचं असं झालं की हां ठीक आहे घेऊ. तर ते बाकी लोकांचं असं ना की मला पण पाहिजे, मला पण पाहिजे, मला करायलाच नाही मिळालं. बट I am happy की सगळं छान आहे आणि बाबा पटापट माझ्या इच्छा लगेच पूर्ण करतात. मी कॉर्पोरेटमध्ये जॉबच नाही केला, कारण मी शिक्षण घेत असतानाच या फील्डमध्ये आले. माझी पहिली सिरियल, दुसरी सिरियल आणि बॅक टू बॅक मग मी सोनीवरती सिरियल केली, मग मी स्टार प्लसवर केली आणि आता मी झी मराठीवरती सिरियल करते. सो मी कॉर्पोरेटमध्ये जॉब नाही केला आहे, बट हाच माझा जॉब आहे असं वाटतं आणि मला हा खूप आवडतोय. सो मी ते शिफ्ट करायचा विचारही नाही केला. आता माझा MBA वगैरे कंप्लीट झाला आहे, बट मी इथे हॅपी आहे. फर्स्ट सॅलरी फार नव्हती, पण मला असं वाटतं की फार कमी पण नव्हती, ओके ओके होती, चांगली होती. मला एक्झॅक्ट नाही आठवत आहे, कारण इकडे पेमेंट मेथड थोडी वेगळी असते. पण असं पण नाही की अरे बापरे एवढंसच, असं नव्हतं. छान म्हणजे बाकीच्यांच्या मानाने मला छान पेमेंट, आणि मी जेव्हा शिकत होते तेव्हाच मी ह्याच्यामध्ये आले असल्यामुळे माझ्या म्हणजे पगारावरती माझं कधी लक्षच नाही गेलं किंवा मी पैसे कमवण्यासाठी याच्यात आलेच नाही, कारण साईड बाय साईड माझं कॉलेज चालू होतं तेव्हा, MBA पण नाही, मी इथे आल्यानंतर MBA केलं. सो या नाईस, छान होती म्हणजे ओके ओके.
या क्षेत्रात खूप स्पर्धा आहे आणि मी खूप ऑडिशन्स दिलेत आणि तेव्हा म्हणजे कोविडनंतर ही प्रोसेस आली की मोबाईलवर ऑडिशन्स देणं किंवा प्रोफाईल्स पाठवणं. त्या अगोदर ओपन ऑडिशन्स असायचे आणि खूप लाईन असायची ऑडिशन्सना. सो मी खूप ऑडिशन्स दिल्यात आणि मला असं वाटतं की रिजेक्शन नाही म्हणता येणार, पण मी खूप छान छान रोलसाठी लीड आणि असे कॅरेक्टर रोलसाठी मी ऑडिशन्स द्यायचे, बट ते असतंच कुठेतरी. तोच स्टेज मुवमेंट जेव्हा मी बाबांच्या सांगण्यावरनं ब्युटी पेजंट केलं होतं आणि मी ते जिंकलेही होते, ज्याच्यात मी खूप खचले होते. मला असं झालं की मी एवढा मोठा ऑडियन्स मी कसा काही फेस करू, बट माझ्या आईबाबांनी मला ॲज युजल मोटिवेट केलं. माझे दीदी आणि ध्रुव म्हणजे ते पण तिथे होते, सो ह्यांच्या पाठिंब्याने मी ते छान प्रकारे केलं आणि मी जिंकले सुद्धा. सो माझ्यासाठी आणि माझ्या आईबाबांसाठी पण तीच प्राऊड मुवमेंट होते. फॅन मुवमेंट जेव्हा आम्ही आता कुठे कुठे जातो इव्हेंट्सना किंवा आता ही सिरियल पण इतकी पॉप्युलर झाली, इतक्या लोकांना ही आवडते, लोक समोरून येऊन, आता पण मी जेव्हा घरी जाते ना तर घरी तिथे लोक भेटायला येतात. सो मला असं वाटतं की हे खूप भारी आहे की आपण आपल्या घरी जाणं आणि आपल्यासाठी लोक येणं तिथे आणि भेटणं किंवा कॉल्स येणं. आता माझ्या आईबाबांना फोन्स येतात माझ्यासाठी आणि ते वेगवेगळे प्रश्न विचारत असतात. सो मला वाटतं की मला कोणीतरी येऊन विचारण्यापेक्षा माझ्या आईबाबांना विचारते हे माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण त्यांना त्याच्यात प्राऊड वाटतं फार. तर माझा my first segment तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.